Hi friends, welcome back to my YouTube channel Ajay Bharti vlog. मित्रांनो, आज आहे दहा तारीख, गुरुवारी दहा तारीख आणि आज आहे गुरुपोणिॅमा. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही आता मंदिरात निघालो आहे गुरुपद घ्यायला. म्हणजे स्वामी समर्थांच्या मठात किंवा त्या काळभैरवाचं मंदिर आहे इथं, तिथं गुरुपद दिलं जातं. म्हणजे आपण एका वर्षासाठी स्वामी समर्थांना गुरु मानायचा. कुठे निघाले बाळा सांग आता? मंदिरात निघालाय. काय करायला? आज काय आहे? गुरुपोणिॅमा. हां चला. आता मंदिरात पोहोचलेलो आहे. खरं तर हे जे मंदिर आहे हे काळभैरवाचं मंदिर आहे, पण इथं दर रविवारी आणि गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांची इथं आरती होत असते. हे दिंडोरी प्रणीत shree swami samarth मार्ग आहे. त्याच्यामध्ये इथं दर गुरुवारी रविवारी सकाळ दुपार संध्याकाळ इथं आरती होत असते. तर आज आहे गुरुपोणिॅमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त माणसं इथं जमलेली आहेत. स्वामींची आरती वगैरे आत्ता जस्ट झालेली आहे. मृधान आता पाया पडायला गेलेला आहे, स्वामींना मुजरा करतोय. तर मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेनिमित्त हे जे सेवेकरी आहेत, हे भक्त आहेत, ते स्वामी समर्थांना एका वर्षासाठी त्यांचा गुरु मानतात आणि ती जो तो जो विधी आहे तो आता इथे चालू आहे.
तुम्ही फेलेला नदीला.
आम्ही स्वामी समर्थ मंदिरात आलोय.
आम्ही समर्थ मंदिरात आलोय.
होय ना?
मृदांना प्रसाद मिळाले, केळी मिळाले पाहतोय आता आपण. इकडे द्या हातामध्ये. काढून देऊ तुला? साल काढून देऊ? आज गुरुपोणिॅमा असल्यामुळे इथं बरेच भाविक भक्त जमलेले आहेत आणि ज्यांना शक्य होते ते स्वामींना गुरु करून घेत आहेत. इथे हे सगळे भाविक भक्त हे सेवेकरी बसलेले आहेत, ते स्वामींना गुरु करून घेण्यासाठी बसलेले आहेत. तर गुरुपौर्णिमेनिमित्त सेवेकऱ्यांनी इथं सुंदर अशी स्वामींची रांगोळी काढलेली आहे आणि रांगोळीच्या स्वरूपातून स्वामींचं दर्शन सगळ्यांना करून दिलेलं आहे. तर मित्रांनो, आत्ताच मृदांच्या मम्मीने आणि आजीने गुरुपद घेतलंय आणि आता सगळं, कारण संध्याकाळी पाच वाजेपर्यंत गुरुपद घेण्याच्या इथे वेळ आहे. गुरुपद म्हणजे एका वर्षासाठी आपण स्वामी समर्थांना गुरु मानतो आणि ते आपले आपण त्यांची सेवा करतो. दरवर्षी हे गुरुपद एका वर्षासाठी घेतलं जातं आणि आज गुरुपोणिॅमा असल्यामुळे बरेच जण असं घेत असतात. प्रत्येक मठात आणि मंदिरामध्ये स्वामी समर्थांच्या गुरुपद देण्याचं काम चालू असतं. तर मित्रांनो, गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही आलेलो मंदिरामध्ये आणि इथे असणारा हा गुरुपौर्णिमेनिमित्त जो कार्यक्रम झाला तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया अशा एका नव्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. shree swami samarth.